छत्रपती संभाजीनगर शहरातील किल्लेआर्क भागात सोमवारी रात्री कुख्यात गुन्हेगार फैजल तेजाने स्वतःच्या मैत्रिणीवर गोळीबार करून तिला गंभीर जखमी केल्याची धक्कादायक घटना घडली. या गोळीबारात तरुणीच्या हातावर गोळी लागून ती गंभीर जखमी झाली असून सध्या तिच्यावर घाटी रुग्णालयात उपचार सुरू आहेत.
पोलीस निरीक्षक मंगेश जगताप यांनी दिलेल्या माहितीनुसार फैजल तेजा हा अंमली पदार्थांच्या व्यवहारात कुप्रसिद्ध असून यापूर्वीही त्याने अनेक वेळा तुरुंगवास भोगला आहे. काही महिन्यांपूर्वी टीव्ही सेंटर परिसरात त्यानं एका रिक्षा चालकावर हत्यारानं हल्ला केला होता. त्या प्रकरणी तो हर्सुल जेलमध्ये कैद होता. तुरुंगात असतानाही त्याचा नशेचा धंदा सुरूच असल्याचं पोलिसांच्या तपासात उघड आलं. अलीकडेच जेलमधून सुटलेल्या तेजाने यापूर्वीही आपल्या मैत्रिणीवर हल्ले केल्याची नोंद आहे. सोमवारी रात्री झालेल्या या गोळीबारानंतर बेगमपुरा पोलीस ठाण्याचे पथक घटनास्थळी दाखल झाले आणि आरोपीला ताब्यात घेतलं. गुन्हे शाखेचे अधिकारी हे देखील रात्री उशिरा घटनास्थळी पोहोचले. तर या गोळीबारामागील नेमकं कारण आतापर्यंत समोर आलेलं नाहीये. शहरात अलीकडच्या काळामध्ये रात्रीच्या वेळी घडणाऱ्या गंभीर गुन्ह्यांमुळे नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण पसरलं असून कायदा आणि सुव्यवस्था राखण्यासाठी पोलिसांनी तातडीनं कडक पावले उचलावीत अशी मागणी आता नागरिकांकडून करण्यात येते आहे.